सोन्या गौरवाना फेटा बांधायचा जरा या इकडं, त्यांचा त्या इकडे फायनल सुटून आलं केक कापायचे.
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एक बाद झाला आणि लढत चालू आली. एकूण सात गाड्यामध्ये कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी गाडी बोलते राजा आणि वजीरची गाडी, त्याला आड्या लढा देतोय लाडू. अतिशय सुंदर, परंतु ड्रायव्हर उभा राहून गेला. एक नंबरचा मान पटकावला असा धोंडी पेटचा.
सोनू
बाकीच्याला थोडासा कमी पळल, परंतु धोंडी गाडी बसला की राजाला डबल स्पीड लागतं.
सोन्या गुरव जरा या फेटा बांधा, तेवढं गौरव शेटलं. हा क्वार्टर फायनलच्या बैलगाडी मारा की इकडे तोपर्यंत चला.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. महाराष्ट्रातले एक जुनं आणि पारंपरिक मैदान महाराष्ट्र केसरी खटावचा नऊ बारा माननीय श्री प्रदीप अण्णा विधाते आयोजित भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी सोहळा नऊ बारा दोन हजार पंचवीस ला मौजे खटाव तालुका खटाव जिल्हा सातारा. एक ला एक लाख एक, दोन ला एकाहत्तर एक, तीन ला एक्कावन्न एक, चार ला एकतीस एक, पाच ला एकवीस एक, सहा ला पंधरा हजार एक आणि सात ला अकरा हजार एक. तसेच क्वार्टर फायनल साठी अकरा हजार एक, सात हजार एक, पाच हजार एक, तीन हजार एक.